नमस्कार, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रव्याच्या पळी पापड्या. त्यासाठी मी एक वाटीभर रवा भिजू घातलेला आहे. त्याच वाटीने आपण 4 वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि रवा भिजू घालायला आपण आदल्या रात्री घातला तरी चालतो किंवा 1 तास भिजवला तरी चालतो. तर आणि रव्यामध्ये आपण परत 3 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे 4 वाट्या आणि त्या 3 वाट्या 7 पट पाणी आणि परत रवा भिजवलेला पण. आता पाण्याला आलेली उकळी, आता आपण त्याच्यात टाकणार आहे मीठ. उकळी आली का पाण्याला आपण त्याच्यात मीठ टाकायचं आणि मिठाची पण आपण उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत आपण खाली रव्याचं बॅटर आहे ना ते आपण मस्त हलवून घ्यायचं, कारण की मग त्याच्यामध्ये खाली जाडसर राहत नाही, पाण्यामध्ये मस्त ते मिक्स होऊन जातं आणि गठुळ्या पण त्याच्यात होत नाही. रव्याचं बॅटर मस्त आपण हलवू हलवू घ्यायचं. आणि आता रव्याचं बॅटर घेतलेलं आहे मी मस्त एकजीव करून आणि भिजलेला रवा आहे मस्त. तर आपण आता त्याच्यात देणार आहे उकळीमध्ये त्याला ओतून, हळूहळू करून आपण ते मिश्रण पाण्यामध्ये ओतून द्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण कंटिन्यू त्याच्यात चमचा फिरवीत राहायचं आहे, कारण की ती खाली लागण्याची शक्यता असते. तुम्ही काही करून जाडबुडाचं भांडं घ्या किंवा कढई घ्या किंवा जाडबुडाचं पातेलं घ्या आणि कंटिन्यू त्याच्यात आपण चमचा घालून फिरवीत राहायचे. हे बा आता त्याला उकळी आलेलं पाणी होतं, त्याच्यामुळे हे पटापटा घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बा थोडंसं हे थिक झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला video दिसतंय का नाही काय माहिती, पण हळूहळू हे थिक व्हायला चालू झालेलं आहे. हे बघा किती छान घट्ट झालेलं आहे आणि छोटी छोटी त्याच्यात ते बबल्स येत आहे, म्हणजे उकळी फुटायला चालू झालेलं आहे. हे चांगलं मस्त 20 मिनटं मस्त शिजून द्यायचं आहे, खालीवर पळीनं हलवून मस्त शिजून द्यायचे. पण तुमचं रवा जाड असला तर तुम्ही पाणी जास्त गरम करून साईडला ठेवायचं आणि मग आपण त्याच्यात ॲड करायचे. आता झालेलं आहे शिजून रेडी. मी गॅस बंद केलेला आहे आणि एक प्लॅस्टिकचा पेपर आपण आथरून घेतलेला आहे. प्लॅस्टिकच्या पेपरवर आहे ना मस्त निघतात या, कारण की आपण साडीवर घातल्या का या चिपकतात. आणि ह्या प्लॅस्टिकच्या पेपरवर आपण घातल्या की वाळल्यावर कडीना हळूहळू साईडनं पापडी याच्यापासून प्लॅस्टिकपासून बाजूला व्हायला लागतील, पापड्या लवकर निघतात. अशा पद्धतीनं मी सगळ्या पापड्या मस्त घालून दिलेल्या आहे. छोटं छोटं थोडंसं बॅटर घेतलं, टाकलं की फिरवलं की मस्त पळी पापड्या आपल्या ह्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान ह्या पापड्या झालेल्या आहेत. तुम्हाला video आवडला असेल तर video लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि video जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.